आपल्यातले बहुतेक जण या ना त्या कारणानं विमा उतरवतात, पण जेव्हा गरज असते तेव्हा या विमा कवच पॉलिसीच्या पैशांसाठी त्रास घ्यावा लागत असल्याचा अनुभव अनेकांना आलाय. कारण विम्याचा दावा क्लेम करताना येणाऱ्या अडचणी, विम्याशी संबंधित कंपनी किंवा एजंट यांच्याकडून नीटपणे मदत केली जात नाही. मग अशा वेळी काय करायचं सांगते. भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणानं I R D A I तक्रार निवारणासाठी उभारलेल्या यंत्रणेची मदत घेता येईल. सगळ्यात आधी तुम्हाला विमा कंपनीच्या तक्रार निवारण अधिकाऱ्याकडे लेखी स्वरूपात तक्रार दाखल करता येते. तक्रार निवारण अधिकारी ठराविक कालावधीत तोडगा काढण्यासाठी बांधील असतो. जर पंधरा दिवसांपर्यंत समाधानकारक उत्तर मिळालं नाही तर I R D A I कडे तक्रार नोंदवता येते. एक पाच पाच दोन दोन पाच हा टोल फ्री क्रमांक आहे किंवा तुम्ही तुमची तक्रार ईमेलवरूनही करू शकता. त्यासाठी complaints at I R D A I dot gov dot in इथं तक्रार करता येईल. यात ईमेलसोबत आवश्यक दस्तावेज पाठवावे लागतात किंवा तुम्ही online portal I G M S वरही तक्रार नोंदवू शकता. या तक्रारीचं पुढं काय होतं तेही पाहूया. I R D A I कडून तक्रार संबंधित विमा कंपनीकडे पाठवली जाते. विमा कंपनी ठराविक वेळेत तक्रारीचं निवारण करायला बांधील असते, त्यामुळे विमाधारकाला उत्तर मिळतं. पण जर विमा कंपनीकडून मिळालेल्या उत्तरानं समाधान झालं नाही तर तुमची तक्रार पुढे विमा लोकपालकडे पाठवता येते. तक्रार नोंदवताना लेखी स्वरूपात पावती किंवा संदर्भ क्रमांक द्यावा लागतो, जो पुढच्या कार्यवाही वेळी उपयोगी येतो. I G M S पोर्टलवर ऑनलाईन तक्रार नोंदवली तर नीटपणे पाठपुरावा करणं शक्य होतं. तसंच अंतिम निर्णय येईपर्यंत कार्यवाहीची स्थिती काय आहे हेही तपासता येतं. विमा लोकपाल हा विमाधारक आणि विमा कंपनी यांच्यात समन्वय साधतो. तसंच हा व्यक्ती कागदाच्या आधारे क्लेमची रक्कम देखील निश्चित करू शकतो. जर इन्शुअर व्यक्ती क्लेम रकमेला सहमत असेल तर ऑर्डर पास केली जाते. यानंतर कंपनीला पंधरा दिवसांच्या आत त्याचं पालन करावं लागतं. यानंतर मग लोकपाल निर्णय सुनावतो, जो विमा कंपनीला स्वीकारावा लागतो. यामुळं तुमच्या विम्याची रक्कम मिळवण्यात कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.